प्रथमतः मी हडपसर या विभागात आलेलो आहे. आमच्यासोबत आहे आमचे लाडके ताई, अपक्ष उमेदवार आहे. खरोखरच आरोग्याचा प्रश्न असो किंवा शिक्षणाचा प्रश्न असो किंवा ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असो, अशा प्रश्नामधून उभारी घेणारी व्यक्ती आमची लाडकी ताई खरोखरच. आणि आमचे सोबत आहे समाजसेवक हिरालालजी. काय बोलणार आहे आमची ताई, काय बोलणार आहे, तर काय बोलणार आहे सविस्तर, आपण काय चर्चा करणार आहे?
हे गोरगरिबांच्या अडचणीसाठी मी उभी राहिलेली आहे आणि प्रश्न सुटले पाहिजे.
तर आमच्या सोबत आहे हिरालालजी, आपण काय बोलणार आहे ह्यांच्याबद्दल?
आज अ, हडपसर प्रभाग क्रमांक सोळा हडपसर सातववाडी या ठिकाणाहून पुणे महानगरपालिकेची निवडणूक आत्ताच जाहीर झाल्यामुळं पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नगरसेवक पदाची निवडणूक होत आहे आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान अपक्ष उमेदवार म्हणून अ, पुष्पा अशोक अगरवाल यासुद्धा अधिकृत उमेदवार म्हणून उभ्या राहणार आहेत आणि त्यांचा आता अर्ज तेवीस तारखेला आम्ही भरणारच आहोत. आणि त्यांची अशी इच्छा आहे की मी गरीब कुटुंबातील असून माझा जन्म बी याच ठिकाणी झालेला आहे आणि पूर्ण आयुष्य माझं या रस्त्यावरच व्यवसाय करत गेलेला आहे आणि व्यवसाय करत असताना गरिबाची काय जाण असते, झोपडपट्टी, आरोग्य, शिक्षण यातून पूर्ण त्यांना एक अनुभव त्या रस्त्यावर असताना प्रत्येकजण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे त्यांना एक अनुभव झाल्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की आता माझंसुद्धा वय होत चाललेलं असल्यामुळं काहीतरी शेवटला लोकं जसं वयस्कर झाल्यानंतर देवपूजेला लागतात, जरा फिरायला जातात, तीर्थक्षेत्र करतात, तर मी तरी मी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. तर त्यांनी असा निश्चय केला आहे की बाबा या वयामध्ये आता मी सुद्धा व्यवसायापासून आता रिटायरमेंट होत आहे आणि आता मी निवडणुकीच्या ह्याच्यात उतरून या निवडणुकीमध्ये मी जर विजयी झाले तर बाबा गरिबांसाठी, झोपडपट्टीसाठी, सरकारी शाळांसाठी, त्यानंतर आरोग्यविषयी साले नाले साफसफाई, शिक्षणाच्या काही दर्जा वाढवण्यासाठी, आरोग्य आरोग्य विभागाच्या काय झोपडपट्टी लोकांच्या काय अडचणी, गोरगरिबांच्या काय सुखसुविधा, दवाखान्याच्या सुखसुविधा यासाठी आता इथून पुढे मी समाजकार्य करणार आणि जे काय माझ्या मनात आहे पूर्ण आयुष्य याच्या पुढचं मी या समाजसेवेमध्ये घालवायचा माझा निश्चय आहे, मी संकल्प केलेला आहे. आणि त्यामुळं ह्याच्यासाठी मला कुठेतरी राजकारणात येण्याबिगर माझी कामं होणार नाहीत पुढची ही लोकांसाठी करण्यासाठी. त्यासाठी मी आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळा हडपसर सातववाडी येथून अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवित आहे. तरी सर्वांनी या मी गरीब घरातले असून मी गरिबांच्याच प्रश्नावरती जास्ती जोर देऊन गरिबांची कामं सोडवणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की यापुढे माझे चोवीस तास मी अवेलेबल असताना कुठल्याही प्रकारचं जर कामं जर अडीअडचणी जर असतील तर मी त्यासाठी तयार आहे, सक्षम आहे आणि मी करून घेणारच. तरी त्यासाठी मला काय अधिकार लागतात, त्या अधिकारामुळं अधिकाराव्यतिरिक्त काम होऊ शकत नाही. आणि लोक नागरिकांनी एक वेळ मला संधी देऊन या येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सोळामधून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही एक विनंती या ताईंची आहे आणि त्यासाठी मी हे सुद्धा याला अनुमोदन देत आहे.